नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. लातूर येथे भाजी मार्केटमध्ये जागा नसल्यामुळे शेतकऱ्यांना मालासह असावे लागते ताटकळत. लातूर शहरात महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केटमध्ये जागा अपुरी पडत आहे. भाजीपाला घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी इथे थांबायलाही जागा नाही. शेतकरी आपल्या मालासोबत 12 ते 14 तास ताटकळत बसत आहे. सध्या मार्केटमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे भाजीपाला मार्केटमध्ये कांदा ठेवायलाच जागा नाही. कांदा घेऊन आलेली वाहने 1.5 ते 2 किलोमीटर लांबच लांब रांगा लावून उभे असतात. त्यामुळे भाजीपाला मार्केटच्या समोरील मेन रोडवरही वाहनांच्या रांगाच पाहायला मिळत आहे. त्यामुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होत असतो. ही बाब लक्षात घेता यावर उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पुढील बातमी आहे नालासोपारा येथून. पिस्तूलसह 3 आरोपींना अटक, गुन्हे शाखेच्या युनिट 3ची कामगिरी. नालासोपारा येथे विना परवाना विक्री करण्यासाठी पिस्तुलीसह आलेल्या 3 आरोपींना गुन्हे शाखेच्या युनिट 3च्या पोलिसांनी सापळा रचत मंगळवारी रात्री पकडले. मंगळवारी केलेल्या या कारवाईत अब्दुल शेख वय 26, सद्दाम शेख वय 23 आणि राजकुमार गौतम वय 24 या 3 संशयितांना ताब्यात घेतले आहे. आरोपींची झडती घेतल्यावर एक पिस्तूल, मॅगझिन, 5 जिवंत काडतुसे भेटली. पोलिसांनी वेगनर कारसह 3,55,000 मुद्देमाल हस्तगत केलाय. पुढील बातमी आहे पाथरी येथून. पाथरीत राडा, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यास मारहाण. साईबाबा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील भूमी अधिग्रहण संदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीमध्ये येथील नगर परिषद सभागृहामध्ये बैठक पार पडली. मात्र बैठकीमधील वादाची ठिणगी सभागृहाबाहेर दिसून आली. ऐनवेळी नगर परिषदेमध्ये सभा समर्थकांसह दाखल झालेल्या माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी शिवसेनेचे पदाधिकारी अलोक चौधरी यांना मारहाण केली. घटनेनंतर पळापळ होऊन काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात दुर्राणी यांच्यासह 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील बातमी आहे गंगाखेड येथून. गंगाखेड पोलीस ठाण्यासमोर भर दिवसा चोरी, दुचाकी स्वाराची 3.75 लाखांची रक्कम लंपास. एन पोलीस ठाण्यासमोरच वर्दळीच्या डॉक्टर आंबेडकर चौकात बुधवारी दुपारी 2 वाजता रोड रॉबरीची घटना घडल्यानं खळबळ उडाली. SBI बँकेतून काढलेली 3,88,000 रुपयांची रोकड दुचाकी स्वाराच्या मानेला झटका देऊन चोरट्यांनी पळवली आहे. विशेष म्हणजे एन पोलीस स्टेशन समोरील चौकातील CCTV बंद असल्याचे यावेळी निदर्शनास आले आहे. बँकेपासून 150 मीटर अंतरावर असलेल्या डॉक्टर आंबेडकर चौकात अशी घटना घडल्याने कायद्याचा धाक उडला नसल्याचंच एकंदरीत दिसून येत आहे. पुढील बातमी आहे अहिल्यानगर येथून. नगरमधील तरुणाच्या हत्येचं गूढ उकललं, डॉक्टर असलेला भाऊच निघाला आरोपी. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील तरुणाच्या खुनाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. दारू पिऊन आई स्वतःच्याच मुलाला मारहाण करत असल्याने डॉक्टर असलेल्या सख्ख्या भावानेच त्यांचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आले. या प्रकरणी डॉक्टरला अटक करण्यात आली आहे. अशोक रामराव पाठक असं अटक केलेल्या डॉक्टरचं नाव आहे.
पुढील बातमी आहे पैठण येथून. लाचलुचपतच्या कारवाईनंतर पैठणमध्ये प्रभारी तहसीलदारपदी दत्ता भारसकर यांची नियुक्ती. पैठण येथील तहसीलदार सारंग चव्हाण यांनी आपल्या महसूल विभागातील एक कर्मचारी आणि पंटरमार्फत सोमवारी 3 तारखेला वाळूचा हायवा सोडवण्यासाठी 1,10,000 रुपये लाच घेतल्याचा प्रकार घडला होता. यामुळे पैठण तहसील कार्यालयात तहसीलदार पद रिक्त होते. सोमवार रोजी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार दत्ता भारसकर यांची प्रभारी तहसीलदार म्हणून पैठण येथे नियुक्ती केली. पुढील बातमी आहे नांदगाव येथून. हायटेक 5106 कंपनीचे उन्हाळी मका बियाणे लागवड, ढेकूच्या शेतकऱ्याच्या शेतात 44 क्विंटल मका उत्पादन. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील ढेकू येथील लक्ष्मण शिंदे यांनी त्यांच्या शेतात हायटेक 5106 कंपनीचे उन्हाळी मका बियाणे लागवड केल्याने त्यांच्या शेतात एकरी 44 क्विंटल मका उत्पादन झाले. या संदर्भात सीड्स कंपनीच्या वतीने लक्ष्मण शिंदे यांच्या भिकू शिवारातील शेत शिवारामध्ये शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सुमारे 300 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी झाल्याचे शेतकऱ्यांमध्ये चर्चा उमटली. पुढील धक्कादायक बातमी आहे nashik येथून. जीबीएसचा आता nashikमध्येही शिरकाव, शहरात आढळला पहिला रुग्ण. nashik शहरात जीबीएसच्या संक्रमणापासून दूर होते, पण आता थेट शिरकाव झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पुणे आणि सोलापूरमध्ये कहर करणाऱ्या गुइलिन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएसचा nashikमध्ये रुग्ण आढळल्याने आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. पाथर्डी फाट्याजवळील 60 वर्षीय व्यक्तीला जीबीएस पॉझिटिव्ह सापडला असून जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. नाशिककरांनी घाबरून न जाता सावधानता बाळगावी असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव आश्रमशाळेत एक विद्यार्थी संशयित आढळला होता. शहरात आतापर्यंत जीबीएसचा कोणताही रुग्ण आढळून आला नव्हता, पण आता थेट महापालिका क्षेत्रातच शिरकाव झाल्याने भीतीचं वातावरण आहे. पुढील मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे मुंबईतून. प्रकरण बंद करायचे तर 5 लाख द्या. एका ज्येष्ठ नागरिकाला 1 कोटी रुपयांचा आयकर भरण्यासाठी नोटीस पाठवल्यानंतर ते प्रकरण बंद करण्यासाठी 5 लाखांची लाच मागणाऱ्या आयकर अधिकाऱ्याविरोधात सीबीआयने मुंबईत गुन्हा दाखल केला आहे. तो दिल्लीतील आहे, संजय कुमार असं त्याचं नाव आहे. संबंधित ज्येष्ठ नागरिकाला 1 कोटी रुपयांचा कर भरणा करण्याची नोटीस जारी केल्यानंतर संजय कुमार या व्यक्तीने त्यांच्या वैयक्तिक मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप संदेश पाठवला आणि ही रक्कम तुम्ही भरू नका, मी प्रकरण बंद करून देतो असे सांगत 5 लाख रुपयांची मागणी केली, पण तडजोड करून 2 लाख रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली. ज्येष्ठ नागरिकाने सीबीआयकडे याबाबत लेखी तक्रार दिली होती, त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. पुढील बातमी आहे खुलताबाद येथून. जागतिक महिला दिनानिमित्त खुलताबाद कर्तबगार महिलांचा सन्मान. खुलताबाद जागतिक महिला दिनी तालुक्यातील कर्तबगार महिला पोलीस अंमलदार जयश्री बागुल, ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथील डॉक्टर जोशी, मुख्य रस्त्यावरून शेतात काम करणाऱ्या कष्टकरी मेहनती महिला लाडूबाई शिरसाट या कर्तबगार महिलांचा महिला जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीचे राजाराम घुसळे, वसंत शिरसाट, गल्ले बोरगावकर, ज्येष्ठ पत्रकार इसाक कुरेशी, मुनीर शहा या सर्वांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.